काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
ओके, हा साहेब, डन डन, सुरू सुरू सुरू.
शिवसेना नेते खासदार संजय राऊत साहेब हे आपल्या सर्व पत्रकारांशी संवाद साधतील.
काय तुमचं काय आहे?
राऊत साहेब, तुम्ही आता मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो 3 एक दिवसांपूर्वी कोसळला आणि त्यानंतर जे सगळं घडलं त्या पार्श्वभूमीवर आज त्या जागेची पाहणी केली, काय तुम्हाला आढळलं आणि तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नक्कीच, खरं म्हणजे 2 दिवसापूर्वी आदित्य ठाकरेजी इथे येऊन गेले. विरोधी पक्षनेते सुद्धा आमचे आले होते, अंबादास दानवे, स्वतः या भागाचे आमचे आमदार वैभव नाईक. पाहणी त्यांनी आधीच केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा छिन्न विच्छिन्न झाकून ठेवलेला पुतळा दुर्दैवाने आम्हाला पाहावा लागला. या महाराष्ट्रातली ही पानसेतच्या प्रलयानंतर लातूरच्या भूकंपानंतर हा एवढा मोठा आघात महाराष्ट्राच्या समाज मनावर तो झाला, तो काल जो पुतळा इथे कोसळला तोच आहे. म्हणजे घराघरामध्ये एक विषण्णता त्यानंतर आली. त्यातून एक स्वाभाविक प्रतिक्रिया उमटणं हे स्वाभाविक. आणि महाराष्ट्रात जर पहिली प्रतिक्रिया उमटली असेल तर ती वैभव नाईक आमदार ही महाराष्ट्राची पहिली प्रतिक्रिया होती. तर त्यांनी हातामध्ये जो संताप निर्माण झाला त्यांच्या मनात, त्यांनी हातामध्ये काठी घेऊन जे जबाबदार आहेत ती जबाबदारी म्हणजे सार्वजनिक बांधकाम खातं, त्यांचं कार्यालय तोडलं. ही महाराष्ट्राची पहिली प्रतिक्रिया तुम्ही त्यावेळेला पाहिली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये या क्रिया प्रतिक्रिया सुरूच आहे. परवा मुंबईमध्ये या संदर्भात महाविकास आघाडीचा एक विराट मोर्चा निघाला, सरकारला जोडे मारो आंदोलन, कारण सरकारची लायकीच नाही. इतकं होऊन सुद्धा सरकार निर्लज्जपणे गुन्हेगारांना पाठीशी घालतं, कारण त्यात आर्थिक व्यवहार गुंतलेले आहेत. आपापल्या माणसांना, आपापल्या ठेकेदारांना कामं देऊन पैसे काढण्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनाही सोडलं नाही. ज्या शिवाजी महाराजांच्या नावानं हे राज्य चालतं, आपण सगळे जगतो आहे, त्या महाराजांनाही या लोकांनी सोडलं नाही. आणि ह्या निमित्तानं सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री असतील, त्यांचे सहकारी असतील, अधिकारी असतील, इतकं खोटं बोलताय, इतकं खोटं बोलताय की त्यांना जनाची मनाची कशाशीही लाज उरलेली नाही. वाऱ्यानं पडला, वाऱ्यानं. आता आम्ही सगळे, तुम्ही सगळे होता, परवा आदित्यजे जाऊन आले तिकडे, वाऱ्यानं तुमचे कॅमेरे उडाले नाहीत, तुमचे मोबाईल उडाले नाहीत, बाजूला त्या शेड्स आहेत त्या सगळ्या जेटीच्या, वाऱ्यानं त्या उडाल्या नाहीत, वाऱ्यानं नारळ खोबरीची झाडं उडाली नाहीत, पडले नाहीत त्या दिवशी, आणि पुतळा पडला. किती खोटं बोलायचं? आणि तुम्ही नेव्हीवर टाकता, म्हणजे भारतीय नौदलावर. भारतीय नौदलाची ख्याती अशी आहे की त्यांनी हिमालयावर सुद्धा, हिमालयावर स्ट्रक्चर उभं केलेलं आहे, जिथे बर्फ सतत वितळत असतो त्या हिमालयात त्यांनी मोठे मोठे पुतळे वीरांचे उभे केलेले, स्मारकं उभे केलेले आहेत. भारतीय इंडियन नेव्हीनं, हवाई दलात, भारतीय हवाई दलाच्या लोखंडाच्या बोटी समुद्रामध्ये वर्षानुवर्ष त्याला गंज चढत नाही.
आणि इकडले नटबोल्ट गंजतात आणि तुम्ही नेव्हीवर टाकताय. यासारखं दुसरं गंभीर कृत्य नसेल की तुम्ही आपल्या पापाचं खापर भारताच्या नौदलावर टाकत आहात. पण महाराष्ट्राच्या जनतेनं ते सगळं उघड्या डोळ्याने पाहिलं की यात कोण सामील आहे. शिल्पकार कोणी आपटे म्हणून आहे, ज्याला अनुभवच नव्हता, जो लहान लहान मूर्त्या बनवायच्या आणि त्याला शिवाजी राजांची तोलजंग मूर्ती बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट कसं आणि कोणी दिलं? आरोपी हा आपटे असला तरी मुख्य आरोपी आपटेला काम देणारा सूत्रधार आणि तो ठाण्यातला. आपट्यांना सुपारी कोणी दिली? ही सुपारी आहे. आपट्यांना सुपारी देणारा मुख्य सूत्रधार हा मुख्य गुन्हेगार आणि तो ठाण्यातला. त्याशिवाय इतक्या अनअनुभवी माणसाला सिंधुदुर्ग किल्ल्यावरच्या ऐतिहासिक पुतळ्याचं काम कोणी देऊ शकत नाही. जे जे स्कूल ऑफ आर्टचे जे सल्लागार मंडळ आहे या संदर्भात त्यांनी जाहीर केलेलं आहे या पुतळ्यात बेकायदेशीर. मुळात या पुतळ्याची रितसर मान्यता राज्याच्या सांस्कृतिक महासंचालनाकडे घेतलेली नाही. डायरेक्टर ऑफ कल्चर जे आहे जे जे स्कूल ऑफ आर्ट, त्यांच्याकडून रितसर परवानगी आणि मान्यता घ्यावी लागते की हा पुतळा या पद्धतीनं बनवला जातो, या पद्धतीनं त्याचं कास्टिंग होत आहे, या पद्धतीचं मटेरियल वापरलं जात आहे, पुतळ्याचा चेहरा, त्याचं साधर्म्य या संदर्भात सुद्धा एक परवानगी घ्यावी लागते. शिवाजी महाराज आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्या संदर्भातलं कोणतंही काम केलेलं नसताना हा पुतळा उभा. माझ्या माहितीनुसार मूळ परवानगी जी घेतलेली आहे त्या शिल्पकारांना ती 5 फुटाची आहे, ही 5 फुटाची आहे. आणि पुतळा किती उंच बनवला आहे आणि त्यानंतर पुतळा बनवल्यावर त्यांनी मान्यता घेतली नाही सरकारची. त्याच्यामुळे ह्याच्यात बरेच गुन्हेगार सामील आहेत आणि या गुन्हेगारांना कोणीतरी मोठा वरदहस्त असल्याशिवाय हे होऊ शकत नाही. आले आणि त्यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. त्यांनी एक परखडपणे पक्षाची भूमिका आदित्यजींनी मांडली. विरोधी पक्ष नेते होते विधान परिषदेचे. संपूर्ण राज्यामधला जो एक संताप आहे तो व्यक्त करण्यासाठी आम्ही मुंबईमध्ये परवा काळा घोड्यापासून ते गेटवेपर्यंत म्हणजे रविवारी एक आमचा मोर्चा निघून तिथे आम्ही जोडेमारो आंदोलन करू. आणि हे आंदोलन एक दिवसाचं नाही, यापुढे चालू राहील. गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यात, प्रत्येक ठिकाणी सरकारला जोडे मारले जातात.
पण उद्धव ठाकरे मालवणात येतील का? उद्धव ठाकरे मालवणात येतील का?
मी आज जाऊन चर्चा करेन, त्यांची चर्चा करेन.
तुम्ही गृहमंत्र्यांना बोळा म्हणाला आणि ज्या पक्षाचे गुंड रस्त्यावरती उभे होते असं म्हणाल, त्यात माजी केंद्रीय मंत्री विद्यमान खासदार आहेत ना.
आणि असं आहे की आम्ही नावं कशाला घ्यायची?
नावं घेण्यात काही अर्थ नाही. ते ज्या पक्षाचे आहेत त्या पक्षाची संस्कृती असेल तर मला असं वाटतं गृहमंत्र्यांनी सांगावं, हो ही माझी संस्कृती आहे की मी गृहमंत्री असलो तरी माझ्या अखत्यारीतल्या पोलिसांना कोणीही कसंही मारलं, त्याच्या तोंडावर थुंकलं तरी मी सहन करेन.
आणि म्हणून ते बुळे आहेत.
हा बुळा हा शब्द चुकीचा आहे, अनपार्लमेंटरी आहे.
तुम्ही बुळा हा शब्द वापरला की बाबा.
बुळा म्हणजे काय? निर्बल, दुबळा, दुबळा. इतका दुबळा गृहमंत्री आम्ही पाहिलाच नाही असं मी म्हणतोय. त्याच्यावरती वारंवार तुम्हाला प्रश्न विचारत आहे, त्यातून तुम्हाला काय मिळणार नाही. मी जो शब्द बोललाय तो योग्य आहे.
राऊत साहेब, पंतप्रधानांच्या उपस्थितीत या पुतळ्याचं अनावरण झालं होतं. ही घटना घडल्यानंतर अजून पंतप्रधानांचं मौन आहे.
प्रधानमंत्री हे कायम मौनात असतात. जिथे त्यांना चमकायची संधी मिळते तिकडे ते जरूर येतात. ते येणार होते म्हणून इकडे 3-3 हेलिपॅड्स उभारले. त्या हेलिपॅडवरच 3-1-4 कोटी रुपये खर्च झाल्याची माझ्याकडे माहिती. त्या हेलिपॅडचा खर्च आमच्या सार्वजनिक बांधकाम खात्याने केला. लोक आणले हेलिपॅड, प्रधानमंत्री आले. पण इतका मोठी दुर्घटना होऊन सुद्धा प्रधानमंत्र्यांच्या तोंडात एरवी ते शिवाजी महाराज जयंतीला 2-2 ओळीचे ट्विट करत असतात, छत्रपती कसे युगपुरुष आहेत, छत्रपतींनी आम्हाला कशी प्रेरणा दिली वगैरे वगैरे वगैरे. तेवढे ट्विट करण्यापूर्वी छत्रपतींचा आम्हाला आशीर्वाद आहे. अरे तुमच्या हाताने उद्घाटन केलेला पुतळा छत्रपतींचा, बरं का, तुमची पाठ वळताच कोसळलेला आहे 5 महिन्यात 8 महिन्यात, त्याच्यावर जरा बोला ना. खरोखर शिवाजी महाराजांना मानत असाल तर बोला, ह्या मागचं कोण आहेत गुन्हेगार? नेव्ही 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 चाललंय ना, आता नेव्हीवर दबाव येत असेल.
नाही, पण राऊत साहेब, पंतप्रधानांनी स्वतः लक्ष घालून या प्रकरणातली माहिती घेऊन
प्रधानमंत्री अजिबात लक्ष घालणार नाही, तेवढा वेळ नाही प्रधानमंत्र्यांना. प्रधानमंत्र्यांना युक्रेनचं युद्ध थांबवायचं आहे, ते तिथे जात आहे. प्रधानमंत्र्यांना पुतीन बरोबर चहा प्यायचा असतो त्याच्या घरात जाऊन. प्रधानमंत्र्यांना पोलंडला जायचं आहे, जायचं आहे. त्यांना किती काम आहे? ठीक आहे, तो काय नॉर्मल माणूस आहे का?
राऊतसाहेब, पुतळा
प्रधानमंत्री काय नॉर्मल माणूस नाही ना.
राऊतसाहेब, पुतळा पडल्यानंतर 307 सारखा अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल केलाय. मात्र या ठिकाणी काही तज्ज्ञ आहेत यांनी म्हटलंय की हा केस जी आहे ती कुठेतरी लूज होण्यासाठी हा गुन्हा दाखल केलेला आहे.
माझ्या माहितीनुसार गुन्हे दाखल केल्यावर संबंधितांना जामीन सुद्धा तात्काळ मिळावे यासाठी ठाण्यातून पुन्हा सूत्र आहे. पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी यांना ठाण्यातून फोन आले की ठाण्यातून वकील पाठवतोय, जामिनासाठी तुम्ही व्यवस्था करा. असे ठाण्यातून आलेले फोन आहेत, हे रेकॉर्डवरती.
राऊत साहेब,
एकाला
राऊतसाहेब, एकच फक्त राऊतसाहेब, एक मराठीत प्रश्न आहे. एवढं सगळं, इतकं सगळं घडलं, साधारण 2 ते 4 दिवस हे घडतं आहे. आता शिवसेना युबीटीची या सगळ्या प्रकरणावर भूमिका काय, पुढे काय घडलेलं आहे? पुतळा तर कोसळलेला आहे, राज्य सरकार त्यांच्या बैठका करते.
त्यांनी पुन्हा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हात लावू नये. महाविकास आघाडीचं सरकार पुढल्या 2.5 महिन्यात स्थापन होईल, त्यानंतर आम्ही हा पुतळा उभा करू. तुमचे पापी हात या शिवाजी महाराजांना लागता कामा नये. परवा आमचं आंदोलन सुरू होत आहे. आमची भूमिका काहीच भूमिका आहे ना आमची. आणि माफी मागण्याचं नाटक करू नका. तुम्हाला माफी मागायची असेल तर महाराष्ट्राच्या जनतेची माफी यासाठी मागा की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या रक्षणासाठी निर्माण झालेली शिवसेना आम्ही बेमानी करून फोडली याबद्दल माफी मागा आणि मोदींना यासाठी माफी मागावी लागेल भविष्यात, लक्षात घ्या.
राऊत साहेब, पण वैभव नाईक
नाही, पण राऊतसाहेब, मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय
तो का माफी मागितलं ते विषय फक्त असे अनेक विषय आहेत की माफी मागून सुटायला पाहिजे. असं माफी मागून जे विषय सुटले असते छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत, मग 40 गद्दारांना माफी द्यायची, आम्ही माफी मागतो, आम्हाला माफ करा, असं होत नाही.
राऊतसाहेब,
सरकारच्या गळ्याशी हे प्रकरण आलेलं आहे. सरकार याच्यामध्ये पूर्णपणे अडकलेलं आहे. सरकारला बाहेर तोंड दाखवायला जागा नाही या प्रकरणामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये इतकी बेफिकीर, त्यांच्या कामातला भ्रष्टाचार हे महाराष्ट्र कधी सहन नाही करत.
मुख्यमंत्री म्हणतात की 100 वेळा मी माफी मागायला तयार आहे.
तुमची माफी महाराष्ट्रानं स्वीकारायला पाहिजे ना. तुमची माफी महाराष्ट्रानं स्वीकारायला पाहिजे. तुम्ही खूप माफी मागाल हो, पण जर महाराष्ट्र तुमची माफी स्वीकारायला तयार नसेल तर तुमच्या माफीला विचारते कोण? मुळात या शिल्पकाराला काम देण्याची शिफारस कोणाची होती हे तुम्ही काय जाहीर करत नाही? माफी तर नंतर बघू. तुमच्या घरातल्या कोणी आहे का याच्यामध्ये, याच्यामुळे काम त्याला मिळालं? ते तुम्ही माफी मागायची आहे ना. माफीचा विषय नंतर आहे. माफी तुम्हाला नाक रगडावंच लागेल महाराष्ट्रासमोर 100दा. पण मुळात हे काम बेकायदेशीरपणे करण्यामागे प्रेरणा कोणाची होती हे जाहीर करा.
तुमची माहिती काय?
मी यापूर्वी सांगितलेलं आहे.
मी पहिल्याच दिवशी सांगितलेलं आहे की ठाणे कनेक्शन काय आहे, कोणामुळे काम मिळालं. इतक्या अनुभवशून्य कलाकाराला, मी तरुण कलाकारांना उत्तेजन देण्याच्या संदर्भात आम्ही कायम पाठीशी आहोत. पण शिवाजी महाराजांसारखा विचार जेव्हा आपण लोकांसमोर पुतळ्याच्या रूपानं मांडतो तेव्हा नक्कीच अनुभव लागतो, नक्कीच काही कायदेशीर बाबी, सांस्कृतिक बाबी पूर्ण कराव्या लागतात.
पण राऊत
पूर्ण केलेल्या नाही.
आता राज्य सरकार बैठका घेत आहे, एकूण पुन्हा कसा पुतळा उभारता येईल या संदर्भात निर्णय होत आहे.
आणि जेव्हा लोकांचा उद्रेक झाला आणि इथे माननीय आमचे आदित्य ठाकरेजी किंवा जयंतराव पाटील असे नेते जेव्हा इथे आले, एक स्वाभाविक आहे येणार. इतकी मोठी दुर्घटना घडल्यावर, महाराष्ट्रामध्ये अकांत झाल्यावर नेत्यांनी यायचं नाही, जनतेने यायचं नाही. तुम्ही त्यांना रोखण्यासाठी तुमच्या पक्षाचे गुंड रस्त्यावरती उभे करता, मग कशा करता करताय? <laughs> तुमचं काय चुकलं नाही ना? मग पोलीस आणि पक्षाच्या गुंडांना रस्त्यात उभं करून आमच्या नेत्यांना आणि जनतेला का अडवता, सांगा ना. <coughs> तुमचं काय म्हणणं?
राज्य सरकार विशेषतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी 2 दिवसात या संदर्भात बैठका घेतलेल्या आहेत आणि पुन्हा नव्याने छत्रपतींचा भव्य पुतळा उभा करण्याचं काम
ते नवीन कोणत्या ठेकेदाराला द्यायचं यासाठी बैठक असते. आता दुसरा ठेकेदार पुतळ्याचं बजेट वाढवून बरं का कोणाला देता येईल त्यासाठी बैठका ते घेऊ शकतात. मंत्रालयातली प्रत्येक बैठक सध्याची ही ठेकेदारांना कसं कोणतं किती अबोव काम द्यायचं त्याच्यासाठीच होते. त्यातून शिवाजी महाराज सुद्धा सुटलेले नाही.
राऊत साहेब, आज आपण पाहिलं की मीडिया माध्यमांनी आज सोडण्यात आलं नाही, तुम्ही सांगितल्यानंतर सोडण्यात आलं आणि पुतळा देखील जो आवाज सील केला, काय सांगाल याबद्दल?
बघा, या तुमच्या भागामध्ये पत्रकारांवरती कायम हल्ले झाले, खून झाले, राजकीय कार्यकर्त्यांचे, शिवसैनिकांचे, पत्रकारांचे. पत्रकारांना घरात घुसून रात्रभर मारण्याच्या धमक्या भाजपकडून दिल्या गेल्या. मला कोणाची नावं घ्यायची नाही. अशा वातावरणामध्ये खरं म्हणजे गृहमंत्र्यांना आव्हान आहे. राज्याला गृहमंत्री आहे का हा मुळात पहिला प्रश्न आहे. गृहमंत्री असेल मग गृहमंत्री इतका दुबळा आणि बुळ्या कसा की पोलिसांना त्याच्या समोर, म्हणजे ते बघतायत टीव्हीवरती, म्हणजे पोलिसांना धमक्या दिल्या जात आहेत त्यांच्या. आम्ही जर आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला जरी कोणी दम दिला तर आम्ही घुसतो आणि त्याला ताकद देतो, माझ्या कार्यकर्त्याला दम द्यायचा नाही. तुम्ही या राज्यातली जी वर्दी आहे त्या वर्दीचाच मान ठेवायला तयार नाही, त्या वर्दीला संरक्षण द्यायला तयार नाही, त्या वर्दीची प्रतिष्ठा राखायला तयार नाही. तुम्ही कसले गृहमंत्री? गृहमंत्री आम्ही पाहिले त्या राज्यामध्ये, बाळासाहेब देसाई पाहिलेले आहेत.
पाहिलेत ना गृहमंत्री? शरद पवार गृहमंत्री होते.
आमदारांच्या गाडी होत आहे.
हा, आमदारांच्या गाड्या धुतात आज झालंय आणि ते पण सगळे मिंदे गटाचे. आमदारांच्या गाड्या धुवायचं काम पोलिसांना दिलं. काय करतायत गृहमंत्री? देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री म्हणून स्वतःला म्हणून घ्यायचा अधिकार नाही. हा.
दरवेळी पुतळा सील करण्यात येतो, आजूबाजूचा आवाज सील करण्यात येतं, आतमध्ये सोडलं जात नाही. किती दिवस चालेल?
हे असं आहे की सरकारची लाज जी गेलेली आहे ती अशा प्रकारे चारी बाजूनी सील करून आतमध्ये लोकांना न सोडून ती लाज काय त्यांची परत येणार नाही. आताही मी पाहिलं, आपल्याला सोडत नव्हतं. हे पाप आहे, चव्हाट्यावर आलंच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात या राज्यात जे दुष्कर्म या सरकारने केलं आहे ते दडपण्यासाठी तुम्ही मीडियावर दडपशाही करत असाल तर चुकीचं आहे.
राऊतसाहेब, आपण आता दौऱ्यामध्ये होता आणि काही वेळापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आले, मीडियाला अगदी स्वागतार्थ अगदी आतमध्ये घेण्यात आलं. मात्र आपल्या दौऱ्याच्या वेळी मज्जाव करण्यात आला. आपल्यासोबत काही मीडियाचे प्रतिनिधी होते, त्यांची अगदी शर्ट फाटेपर्यंत पोलिसांनी ओढून बाहेर काढलं. काही पोलिसांची देखील शर्टाची बटणं तुटले. तिथे परिस्थिती तशी आहे. अशा परिस्थितीत एका आतंकवादी येतात, अशी परिस्थिती पत्रकारांना वागवण्यात आली आता.
मी आपल्या जिल्ह्याची परिस्थिती जी आहे, जनतेला आता कळलं असेल की त्यांनी लोकसभा निवडणुकीत काय चूक केली. जनतेला या भागातल्या आता कदाचित जाणीव झाली असेल की लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी किती मोठी चूक केलेली आहे. इथे त्यांचं स्वातंत्र्य बरं का, त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा मोकळेपणा जगण्याचा सगळं गमावून बसलं. आणि
कंत्राट तिथे दिलं गेलेलं आहे. वैभव नाईकांचं ट्विट केलं निलेश राणेंनी आता.
करू द्यावं काय.
पण त्यावर शिवसेनेच्या ठाकरे गटाची भूमिका काय?
अहो, दुर्लक्ष करावं, किरकोळ गोष्ट.
साहेब, साहेब,
पण सर,
फार गांभीर्याने घ्यायच्या गोष्टी नसतात काही.
आदित्य ठाकरेंना ज्या वेळेला इथं रोखलं, त्यांचं म्हणणं आम्ही आमची ताकद दाखवली.
आपका हिंदी में क्या सवाल था?
Sir, sir.
Sir, आप महाराष्ट्र राजकोट का दौरा कर रहे हो, कैसे देखते हो इस घटना की ओर से?
देखिए, महाराष्ट्र के जीवन में सबसे बड़ी दुर्घटना ये हुई है कि छत्रपति शिवाजी महाराज का हमारे लिए वो सिर्फ स्टैचू नहीं, हमारे लिए भगवान की मूर्ति है, भगवान की मूर्ति है. और प्रधानमंत्री के शुभ कर कमलों से उनका अनावरण हुआ, फिर भी वो मूर्ति का उद्ध्वस्त होना हमारे सामने छत्रपति जी का बहुत बड़ी दुख की बात है. उस निर्माण में बहुत बड़ा भ्रष्टाचार हुआ है. ये भ्रष्ट सरकार ने छत्रपति शिवाजी महाराज को भी नहीं छोड़ा है. तो हमें निर्णय लिया है कि इस राज्य में एक आंदोलन शुरू होगा रविवार से और सरकार को जूते मारो आंदोलन हम करें.
अब यहाँ आने से लोगों को रोका जाता है, क्यों? क्योंकि आपकी इज्जत दर्द लोग बाहर आकर उतारते, निकालते, तो उससे आपकी इज्जत क्या बची? इतनी बड़ी दुर्घटना है. महाराज हमारे छत्रपति हमारे भगवान है, युग पुरुष है, तो लोग तो आएंगे वहां. लोगों को रोकने से क्या होगा? आपकी इज्जत बढ़ेगी? कुछ नहीं होगा.
पिछले कुछ दिनों में आदित्य ठाकरे ने दौरा किया था, यहाँ पे हलचल मच गई, कैसे देखते हो गृह में?
आदित्य ठाकरे जी को भी रोकने की कोशिश भारतीय जनता पार्टी के गुंडों ने की, फिर भी मोर्चा निकला. आदित्य ठाकरे जी के नेतृत्व में मोर्चा निकला, संघर्ष हुआ सड़क पर और संघर्ष जारी रहेगा.
आपने गृहमंत्री के ऊपर टीका की, आलोचना की है, कैसे?
आलोचना इसलिए की कि कहाँ है गृहमंत्री? अगर गृहमंत्री होता तो राज्य में दिखता है. हर सड़क पर यहाँ आपके पार्टी के गुंडे पुलिस को गाली देते हैं, पुलिस के मुंह पर थूकते हैं और आप देखते हो. इस प्रकार का निर्बल दुर्बल गृहमंत्री इस राज्य ने कभी देखा नहीं. इस महाराष्ट्र को बहुत बड़ी परंपरा है प्रशासन और अच्छी सरकार देने की बहुत बड़ी परंपरा है, चाहे सरकार किसी की हो, लेकिन इस प्रकार की घटना कभी नहीं हुई थी कि पुलिस को भर सड़क पर कोई कॉलर पकड़ता है, गाली देता है, माँ बहन निकलता है और गृहमंत्री देखते रहते हैं.
देवेंद्र फडणवीस म्हणाले की मी शिवभक्त आहे, अनेक अनेक वेळा मी विष प्यायलो मात्र मी जिवंत आहे. देवेंद्र फडणवीस म्हणले.
विष प्यायलो? कोणतं, कुठला ब्रँडचं विष प्यायले बघा, त्यांच्या विषाचा ब्रँड कुठला आहे?
डॉक्टर मंडी.
त्यांच्या हा असेल ना, कोणता ब्रँड आहे विषाचा बघा की जे विष चढतच नाही. हा विष नसेल ती मधाची बाटली असेल, फक्त वरती विष लिहिलं असेल. ठीक आहे, ठीक आहे. अशी गंमत असते आणि मजा करा, त्यांना म्हणा मजा करा, फडणवीस साहेब मजा करा, ऐश करो.
साहेब, तुम्ही अफेवरती कायम बोलताय, मात्र कोल्हापुरातून एकाला काल ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मात्र त्याचं देखील 2 दिवसांपूर्वी असं म्हणणं होतं की मला या संदर्भातली वर्क ऑर्डर देखील मिळाली होती, मी काही ते पोलिसांच्या तपासात स्पष्ट करेल अशा पद्धतीचं होतं.
सत्य यायलाच पाहिजे. कोणी कशा प्रकारे हे काम जोर जबरदस्तीनं करून घेतल्या, फक्त लोकसभा निवडणुकीच्या आधी प्रधानमंत्र्यांना आणून या निमित्तानं प्रचार करता यावा यासाठी काही गडबडी, भ्रष्टाचार, त्यातून पैसे मिळवायचे, बाकी काय. 6 महिन्यात कोणी शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला होता, 3-3 4-4 5-5 वर्षाची तपस्या. या महाराष्ट्रातले पुतळे छत्रपतींचे दिल्लीमध्ये असतील, आग्र्यामध्ये असतील, ते पुतळे उभे करायला 5-5 वर्ष लागले शिल्पकारांना.
आणि हे 6 महिन्यात पुतळा उभा करतायत ठाणेकर. जसं आमचं सरकार बनवलं पाडून बरं का, झटपट, तसा झटपट पुतळा आहे.
राणे राणे राणे.